पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, बेल पुष्प वाहता त्याला येई हो सुगंध. अक्षदा नको गुलाल नको नको त्याला गंध, बेल पुष्प वाहता त्याला येई हो सुगंध. शंभू भोलेनाथाला नेत्राने पाहायचं, शंभू भोलेनाथाला नेत्राने पाहायचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्ती हो पूजन करत, श्रद्धा भाव भक्ती हो पूजन करत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान बहुमोलाचं, पानामध्ये पान बहुमोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.